श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग पाहूया काय आहे ते आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामी मार्गदर्शन. तुमचा सगळ्यात मोठा शत्रू जर कोण असेल तर तो तुमचा राग आहे. राग तुम्हाला नियंत्रित करण्याआधी तुम्ही रागावर नियंत्रण करा. लक्षात ठेवा, उकळत्या पाण्यात प्रतिबिंब दिसत नाही, पण पाणी शांत आणि स्थिर असेल तर मन आणि विचार सौरभर असतात. प्रॉब्लेम संपन्न नाही तर आणखी वाढतील. मन शांत ठेवा, मन एकाग्र करा, मार्ग नक्की सापडेल. आम्ही सांगतोय त्याच मार्गाने गाजत घुटमळ नको आणि वाटसुद्धा बदलू नको. स्वामी हे तुम्हाला म्हणताय, जेव्हा दुसरा सबल करतो तेव्हा तुझे भले करण्याची जबाबदारी माझी असते. वेळ कधीच सारखी नसते. त्या लोकांना सुद्धा डावा लागतात जे दुसऱ्यांना रडवतात. जसे संकट येतात तसं संकटातून सुटण्याचे मार्गही ठरलेले असतात. निर्भयी हो. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ शोध सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा स्वामींचा खेळ सुरू होतो. स्वामीजी अद्भुत लीला सुरू होते हे लक्षात ठेवा. उठा आणि नव्याने तयारीला लागा. पुढील दिवस सोने न्हावून जातील. स्वामी आज्ञेपालन करा. अपेक्षा ठेवायची असेल तर स्वामींकडून ठेवा. बघा, तुझा अपेक्षा भंग कधीच होणार नाही. नका तुमच्यासमोर असाय क्षणी ज्यांची आशा सोडले होते. स्वप्न सत्यात उतरेल. जेवढे कमावले त्यापेक्षा जास्त मिळणार. फक्त संयम ठेवा. उशिरा मिळेल पण सर्वोत्तम मिळेल. आयुष्यात स्वतःला कधीच उद्ध्वस्त होऊ देऊ नका. लक्षात ठेवा, लोक तासानेला घराच्या विटासुद्धा सोडत नाही. आयुष्यात गुरुला फार महत्त्व आहे. गुरु परंपरेला महत्त्व आहे. गुरूंनी दाखवलेल्या मार्गाला महत्त्व आहे. स्वामी जगाचे कार्य चालवण्यासाठी अनेक पुरुष आणि संत घडवले. त्यांना दीक्षा देऊन त्यांना पण आपण समान बदल बनवले. जो स्वामी झाला स्वामी त्याला आपले मांडलिक स्वामीजी अनन्य भावाने भक्तिसेवा करा. स्वामी जन्म सार्थक करतील.
स्वतःच्या पुण्याईवर विश्वास ठेवा. या पुण्याईच्या शक्तीने तुम्हाला हवा असेल तर योग्य वेळसुद्धा होऊन तुमच्याकडे चालत येईल. लोकांचे सल्ले घ्या, कारण ते खूप घडतात. निर्णय मात्र स्वतः घ्या, कारण ते अमूल्य असतात. तुमच्या जीवनात परिवर्तन आणि सामर्थ्य ठेवतात. जे कार्य तुम्हाला शक्य नाही त्या कार्याला उगाचच भावनिक होकार देऊ नका. थांबणे नाही म्हणून सांगा. स्वामी म्हणतात, येणाऱ्या या संकटावर अशी मात करायची याची खूप चिंता करू नकोस. तू फक्त माझे चिंतन कर, सर्व चिंता अपवाद होतील. व्यर्थ गोष्टींचे कारणे न शोधता आहे ते परिणाम स्वीकारा. आवडते करण्यापेक्षा जे करत आहात त्यात आवड निर्माण करा. तुम्ही किती जगलात यापेक्षा समाधानी जगलात का नाही याला खूप महत्त्व आहे. माणसाने त्याच त्याच गोष्टी आठवणी जास्त दिवस गुंतून राहून भूतकाळ लक्षात ठेवला पाहिजे, पण आपलं भविष्य खराब होणार नाही याचा विचार केला पाहिजे. अजून संपूर्ण जीवन पडलं आहे. त्यामुळे स्वतःला सावरा आणि स्वामींची भक्ती सेवा करा. स्वामी सर्व ठीक करतील. हे ही दिवस सर्दी विश्वास ठेवा माझ्यावर, तू एकटा नाही, मी तुझ्यासोबत आहे. अरे आमची साथ धरले आहे तर स्वप्न सत्यात येणार. प्रार्थना म्हणजे देवाला मनात सांगण्याचा सोपा मार्ग. देव आपल्याकडून जे काही घेतो ते नेहमी दुप्पट करून परत देतो, हे कायम लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी प्रभाव कायम असो. लक्षात ठेवा, वरच्या देवावर बरोबर आपले संबंध चांगले असतील तर खालची माकडं आपल्या काही वाकडं करू शकत नाही. सल्ले देणारे बरेच भेटतात, पण लढाईला एक तास लागतात, मग ते मैदान असो किंवा आयुष्य. वेळ बदलते, फक्त वेळेसोबत लढा. वेळेसारखा बना आणि वेळ बघून नकार दिला त्यांना परत वेळ देऊ नका. स्वप्नांच्या रूपांतर एक वेळ अपयश आला तरी चालेल, पण कोणतं स्वप्न फक्त स्वप्नच राहता कामा नये. आयुष्यात अशा व्यक्तींचा असणे गरजेचे असते झाला ज्याला मनाची परिस्थिती सांगायला शब्दांची गरज नसावी. आपल्या मुखात नित्य स्वामी नाम घेऊन हृदयावर चित्त स्थिर ठेवायचं आहे आणि स्वामी सतत माझा विकास करत आहेत या अतूट अभेद विश्वास स्वामी संकेताप्रमाणे प्रामाणिक कर्म करायचं आहे. बघा, यश मिळेल. ओठातून निघणार नाही तर अरेबियातून निघणारी पुकार स्वामींपर्यंत पोहोचते. म्हणून तळमळीने स्वामींना हाक मारा. बघा यानंतर तुमचा प्रत्येक शब्दांना सा कसा प्रतिसाद येतो. श्री स्वामी समर्थ. जम्मू तुम्ही स्वामींसमोर गुडघे टेकता तेव्हा ते तुमच्यासाठी उभे राहतात आणि जेव्हा स्वामी तुमच्यासाठी उभे राहतात तेव्हा तुम्ही तुमच्या विरोधात उभं राहू शकत नाही. संकटात काळ वाट येतो. श्री स्वामी समर्थ.